नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चेक बाउन्स केसेसच्या संदर्भामध्ये काही महत्त्वपूर्ण माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिर्णय जे आहेत ते जाणून घेणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की बऱ्याच वेळा काय होतं की एखादी व्यक्ती चेक देते आणि एका व्यक्तीची दुसऱ्या व्यक्तीकडे रक्कम येणे बाकी असते आणि ती व्यक्ती जी आहे ती चेक देते आणि चेक देण्याच्या पूर्वी त्या व्यक्तीला माहीत असतं की आपण चेक देतोय, तो व्यक्ती रक्कम तर खात्यामध्ये नाही आणि तो व्यक्ती चेक बँकेमध्ये टाकणार, चेक बाउन्स होणार, आपल्यावर केस होईल. मग आपल्यावर केस होईल हे त्या व्यक्तीला आधीपासूनच माहीत असल्यामुळं ती व्यक्ती काय करते की कुणाचंही देणं देण्यासाठी चेक देत असताना त्या चेकवर बँकेमध्ये जी सही आहे ती सही सोडून एक दुसरी वेगळ्या प्रकारची सही करते, जुळणारी सही करते किंवा वेगळ्याच प्रकारची सही करते. आणि जेव्हा ज्याची रक्कम येणे बाकी आहे ती व्यक्ती तो चेक बँकेमध्ये जेव्हा वटवण्यासाठी पाठवतात त्यावेळी तो चेक जो आहे तो सही मॅच होत नाही असा शेरा मारून परत दिला जातो, तो अनादर होतो. जसं की फंड्स इनसफिशियंट, स्टॉप्ड पेमेंट असे जे शेरे असतात वेगवेगळ्या प्रकारचे की खात्यामध्ये पुरेशी रक्कम नाही, तशाच पद्धतीनं जी सही आहे चेकवरची ती सही आणि बँकेतली त्या व्यक्तीची सही हे दोन्ही सह्या ज्या आहेत त्या मॅच होत नाहीत असं म्हणून रिझन मेमो बँकेकडून दिला जातो. तर अशा वेळी जर का बँकेकडून असा शेरा आला की चेकवरची सही आणि बँकेतील सही जी आहे ती एकमेकांशी जुळत नाही, तर निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट, चलनक्षम दस्तऐवज कायदा जो आहे त्याच्या कलम एकशे अडतीस प्रमाणे गुन्हा होतो का, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे आणि तो महत्त्वपूर्ण निर्णय काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जे ज्युनियर वकील मित्र आहेत त्यांच्यासाठी मी केसचं नाव सांगतोय आणि केसचं जे नाव आहे ते लक्ष्मी ध्यानचेम. मी स्पेलिंग जे आहे ते हे करतो, सांगतो आपल्या सर्वांना की L A X M I D Y E C H E M. तर Laxmi Dhyanchem versus state of Gujarat हे केसचं नाव आहे आणि हा जो न्यायनिर्णय आहे हा दोन हजार तेरा सी आर एल जे बत्तीस अठ्ठ्याऐंशी सुप्रीम कोर्ट या ठिकाणी जे आहे ते रिपोर्टेड झालेलं आहे. तर आता या न्यायनिर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे सर्वोच्च न्यायालयानं हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. तर या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं म्हटलेलं आहे की signature on cheque not matched with the specimen signature available with bank, म्हणजे जे चेकवर सही केली त्या व्यक्तीने सही देत असताना तर ती सही आणि बँकेमध्ये त्या व्यक्तीने जे स्पेसिमन सिग्नेचर दिलेले आहेत म्हणजे जे हस्ताक्षर बँकेमध्ये त्यांनी नमुन्यासाठी दिलेले आहेत तर त्या दोन्ही गोष्टी जर का जुळल्या नाहीत, मॅच झाल्या नाहीत, वूड ऑल्सो अट्रॅक्ट सेक्शन एकशे अडतीस तर त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर का सिग्नेचर जरी मॅच नाही झालं तरी सुद्धा would also attract section one thirty eight of the N I Act. म्हणजे एखाद्या व्यक्तीनं खोडसाळपणे मुद्दाम की आपण एखाद्याची रक्कम देणे आहे परंतु त्याची रक्कम बुडवायची आहे किंवा त्याची रक्कम द्यायची नाही, परंतु तो जास्त तगादा करतोय की मला रक्कम दिलीच पाहिजे असे म्हणून त्यावेळी चेकची मागणी केल्यानंतर चेक तर दिला जातो पण सह्या ज्या आहेत त्या वेगवेगळ्या केल्या जातात आणि ती सही आणि बँकेतली सही मॅच होणार नाही. त्यामुळे बँक रिझन मेमो देईल आणि रिझन मेमो दिल्यानंतर जेव्हा ती व्यक्ती कोर्टामध्ये केस करायला जाईल तर केस चालणार नाही असा चेक देणाऱ्याचा गैरसमज असतो. तर आपण जरी चेकवर डुप्लिकेट सही केली किंवा चेकवर वेगळी सही केली, जी सही बँकेत चेक देणाऱ्याच्या जे खाते ओपन करताना ज्या सह्या दिलेल्या असतात नमुन्याच्या, त्या सहीशी जरी नाही मिळली तरी सुद्धा एकशे अडोतीस कलमाप्रमाणे गुन्हा होतो. असा हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. आणि या न्यायनिर्णयामुळं ज्यांची रक्कम येणे बाकी आहे आणि ज्यांना विश्वासाने चेक दिला जातो आणि तो चेक अनादर होतो, तर त्या अनादर झालेल्या चेकवरून रक्कम वसूल करण्यासाठी हा न्यायनिर्णय जो आहे तो खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आणि जर का आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. धन्यवाद.